कोबी भाव 22 रुपये. भेंडी भाव 55 रुपये. टोमॅटो भाव 35 रुपये, 35 रुपये किलो टोमॅटो. कारला भाव 70 रुपये. कोबी भाव 22 रुपये. कारला भाव 70 रुपये. कोबी भाव 21 रुपये, 21 रुपये किलो कोबी. कारला भाव 70 रुपये. टोमॅटो भाव 35 रुपये. दुधी भाव 35 रुपये. फ्लावर भाव 30 रुपये. टोमॅटो भाव 38 रुपये. दुधी भाव 33 रुपये. टोमॅटो भाव 38 रुपये.
नमस्कार.
नमस्कार, काय केलं पालेभाजी आज?
पालेभाज्या मेथ्या खपलेल्या आहे 20 ते 25 रुपये. चॉपर माल 25 रुपये खपलेले.
20 ते 25 चांगले माल.
धान्याची जरा आवक जास्त झाली आणि ठरल्याप्रमाणे जे ठराविक व्यापारी बाहेरचे येतात त्याच्यामुळं स्थानिक शेतकऱ्यांना फटका बसतोय.
हां हां
आता हा आपला व्यापारी आहे, आपला सॉरी शेतकरी आमचा सागर काळे म्हणून दावडीचा. तर आज सकाळी माल उपटून आणलेला आहे, पण अक्षरशः एकही गड्डी खपलेली नाही आणि ताणून पण धरले नाही. आम्ही 10 रुपये 12 रुपयाची रेंज सांगतोय, तरी पण आता आज मालाला उठाव नाही. म्हणजे हे का होतंय, कारण बाहेरून जो व्यापारी येतोय तो 7 आणि 8 रुपये, काल जो माल खपला ना तो 7 आणि 8 रुपयाने विकायचा प्रयत्न करतोय, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होतंय. बाकी आता ही मेथी लेट आलेली आहे, त्याच्यामुळे मेथी 18-20 रुपये खपत.
मेथी काय गेलं?
शापा आज 22 रुपये झालेले आहे. पालक 10 ते 12 रुपये खपलेले आहे. पुदिना 10 रुपये गड्डी, कढीपत्ता 10 रुपये गड्डी खपलेली आहे. बाकी आता या धान्यामुळे जरा शेतकऱ्यांमध्ये नाराजगी आहे, पण बाहेरून माल नाही आला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. बाकी धन्यवाद.